नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला अद्रक आणि कढीपत्ता जास्त दिवस कसा टिकेल हे सांगणार आहे. हे बघा, मार्केटमधून आला आणलेला आहे. चांगला असं माती लागलेली त्याला, पावसाचे दिवस आहेत म्हणून स्वच्छ धुवून घेतलेला आहे दोन तीन पाण्याने. आणि बघा जॉईंट होतं, त्याचे तुकडे करून घेतलेले आहे, कारण मध्ये मध्ये माती अडकलेली असती म्हणून असे छोटे छोटे तुकडे केल्यात. कढीपत्तासुद्धा मी चांगला असा हिरवागार आणलेला आहे. हे बघा, आता ह्याला पण धुतलेला आहे. चला तर सर्वप्रथम आता ह्याला मी चांगला असं सुकवून घेते. गावाला कसं शेतामध्ये झाडं असतात कढीपत्त्याची वगैरे, तर त्यांना अवेलेबल होतो, पण शहरातल्या लोकांना मार्केटमधूनच आणावा लागतो. आणि पावसाचे दिवस असल्यामुळं आपण जाऊ शकत नाही, जास्त पाऊस असल्यामुळं. तर पंधरा वीस दिवस चांगला असा हा कढीपत्ता टिकतो, अद्रकसुद्धा भरपूर दिवस टिकतं. आता ह्याला मी फॅनखाली चांगला असं सुकवून घेते. कढीपत्ता लवकर सुकतो, पण अद्रकला जरा टाईम लागतो. कढीपत्ता जास्त पण नाही सुकवायचा, नाहीतर पानं सुकून जातील, सांगते मी तुम्हाला. हे बघा, बघू शकता कढीपत्ता चांगला सुकला आहे आणि आलं पण सुकलेलं आहे. बघा पानं बघा कोमेजलेली नाही आहेत, जास्त फॅनखाली नाही ठेवायचं, असं थोडंसं हलकंसं सुकलं ना तर काढून घ्यायचं. आता ह्यांना आहे ना देठापासून मी वेगळं करते, म्हणजे कढीपत्त्याला वेगळं करते. कढीपत्ता बघा देठापासून वेगळा केलेला आहे. आता ह्याला मी झाकण लावून फ्रीजमधून ठेव ठेवून देणार आहे. हे बघा, ज्यावेळेस तुम्हाला फोडणी द्यायची त्यावेळेस थोडासा घ्यायचा आणि पुन्हा झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवायचं. आलं पण असंच करायचं, डब्यामध्ये ठेवायचं आणि झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवायचं. ते जेव्हा पाहिजे तेव्हा घ्यायचं आणि पुन्हा फ्रीजमध्ये ठेवायचं. हे बघा, मस्तमध्ये पंधरा दिवस टिकतो, काहीही होत नाही त्याला. मी स्वतः वापरते असंच करून. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.